हॅलो.
हां, बोला ताई.
हां, ताई, अ, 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 काय आहे, हे आमच्या नात्यात आहेत ना, त्यांची गोमाता आहे, तेही म- सेवेकरीच आहेत. आम्ही सगळे एकदम गेलो होतो.
हां. हं.
तर अ, त्यांची ती गोमाता होती ना, अ, ती पाच सहा सहा अ, नाशिकला दादांच्या इथे, हं, प्रदीप दादांकडे.
हं. कुठे गेले होते तुम्ही? अच्छा. प्रदीप दादांकडे. हां, हां, हां.
आणि अ, तेव्हापासून आमची सेवा वगैरे, त्या ज्यांची गोमाता हरवली होती त्यांची पण सेवा चालू आहे. आम्ही आजूबाजूचे आहोत, पण त्यांना वेळ मिळत नाहीये की तुम्हाला कळवावं म्हणून.
हां, हां. अच्छा.
मग आता आम्ही मेसेज टाकल्याने कळवलं.
अच्छा.
ती गोमाता हरवल्या होत्या दोन, त्या दोन्ही अ, काल सकाळी एक सापडली म्हणून दुसरीला शोधायला परत गेले, ते सापडली.
हां. हां.
पण अशा कंडिशन मध्ये की ती पूर्णपणे अशी उभी होती फक्त, आणि तिला असा हात लावल्याबरोबर ती खाली पडली गोमाता.
हां. अय्या! हो.
मग खाली पडली, फक्त हाक मारला फक्त, कपिला चल आता घरी, असं म्हणून तिचा हात घातला आणि ती मागं फिरली.
हं. हं.
अ, ते हा, तर अ, ती फक्त बघितलं ना एकदा त्यांच्याकडे, आणि ती जी पडली खाली ती मग गाडीत घालून त्यांनी घरी आणली तिला.
ओह! हां. हं. ओह!
अ, हा, घरी आणली. घरी आणल्यानंतर ती उठून उभी राहिली.
अच्छा.
हा हा, उभी राहिली.
हां.
अ, तारक मंत्राचं पाणी वगैरे घालायला सांगितलं आम्ही त्यांना.
हं. हां, हां.
आम्ही स्वतः तारक मंत्र केला घरी अकरा वेळा रात्री.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां. हां.
आणि सकाळी विचारलं तर म्हणे अ, आ, उ- उठून उभी राहिली आहे, पण तोंडातून आहे ना जंतू बाहेर येत आहेत.
हो ना. हो. बापरे!
हा, आणि पोट हा पोटाच्या खाली सूज आली आहे. डॉक्टरांना बोलवले.
हां.
डॉक्टर अ, बोलवल्यानंतर डॉक्टर म्हणाले की हा प्रकार आम्ही पहिल्यांदा पाहतोय, असं होत नाही. कारण दूध घातलं ना, पेज घातली, दूध घातलं तर ती पिते, पण चारा खात नाहीये.
हं. अच्छा. हं. अच्छा.
मग ते फार वाईट वाटलं की गोमातेच्या बाबतीत असं जर होत असेल तर कसं ना, आपण एवढं करतो त्याचा काय उपयोग ना मग.
कोणीतरी केलेलं असेल काहीतरी. हां, हां. ते सेवेकरीच आहेत ना आधीपासून?
मग हा हा, ते सेवेकरीच आहेत त्यांचे.
मग प्रदीप दादांकडे त्यासाठीच गेलेले का?
हो, अ, नाही त्यासाठी नाही गेलो आम्ही, आधी त्यांच्या अ, तिथे गेलो होतो. दोन दोन ट्री ट्रिप झाल्या आमच्या.
अच्छा, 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 अच्छा.
अ, आणि आता अ, त्यांना आम्ही नेलं होतं, ते आता जाणार होते त्यांच्याकडे ह्या वेळेस, अ, गाय हरवली आहे म्हणून.
हां. हां, हां, हां. अच्छा, अच्छा.
पुण्याला होते ते गेलेले, ते जाणार होते.
हां. हं.
पण बघा, अ, दादांची कृपा, स्वामींची कृपा, अ, ती गोमातेला आधी वाचव आणि नंतर तू इकडे ये असं असणार म्हणून दादा अ, ह्यांनी अ, स्वामींनी त्यांना आधी पहिले घरी पाठवलं.
हां. खरं आहे. बरोबर. आठवलं. हं.
तेव्हा ती सापडली सहा दिवसानंतर.
कशी काय हरवली असेल पण ती?
आणि हा, आणि दोन अ, असं नव्हे, धो-धो पाऊस पडत होता.
आई गं!
ताई. आमच्याकडे धो-धो पाऊस पडत होता.
हां.
आणि जिथं उभी होती ना तिथं जाऊन चार पाच माणसं जाऊन आली.
हो.
हां, पण ती दिसलेली नाही.
अय्या! बघा.
असा प्रकार झाला. मग त्या बाहेरची बाधा वगैरे काय असेल तर ती कळावी ना आपल्याला.
हं. हां, बाहेरचीच बाधा असणार.
हां, मग दादा सांगतील तसा उपाय करू.
हं, हं. हं, हं.
अ, एवढ्यासाठीच मग फोन केलेला. आम्ही दोघा तिघांनी फोन केलेला. तर आता दोघांना मेसेज आले आणि आता तुमचा कॉल आला.
हं. कोणाचा मेसेज आला तुम्हाला?
तर अ, ते महिला सेवेकरी ग्रुपला केलेला होता, त्या मॅडमचा आला.
हां, हां. हां, काय मेसेज आला त्यांचा?
हां, त्यांनी त्यांना पण तेच सांगितलेलं होतं. त्यांनी आता फोन केला, मी विचारली.
हं, हं. हं, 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 हं.
मग अ, असं एकमेकाला सांगून जरा गोमातेसाठी आपली आपली एवढी सेवा करतोय ती गोमातेसाठी सेवा असेल तर ते आम्ही करू.
हां, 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 हां.
तिच्यासाठी ती गोमाता चांगली व्हावी, दूध देणारी आहे आणि त्याच्यावर त्यांचं घर चालतं.
आई गं!
असं आहे.
थोडंसं ना ताई आता माझं झालं त्यांचं एवढ्या एवढ्यातच त्यांच्याशी बोलणं झालं.
हं, हं.
हं. अ, आता त्यांना ना ते नारळाचं पण थोडं सांगितलंय त्यांच्या गाईवरनं उतरवून काढा.
हं, हं, हं.
हं. आणि कुठले आयुर्वेदिक आजूबाजूला कुठले डॉक्टर असतील ना, जरी नॉर्मल असतील डॉक्टर अ, तरी त्यांच्या कानावर घाला.
आता ते हं. हं.
त्यांना पण थोडीफार नॉलेज असतंच.
हं, हं.
हं, आलं का लक्षात? तर थोडंसं त्यांना ते सांगा कानावर घाला, ती चांगली होईल ताई.
हां. हां. आणि अ, बाकीचे आ आयुर्वेदिक उपाय आयुर्वेदिक उपाय आहे ना, मी स्वतः सिस्टर असल्यामुळे मी तिला थोडे-थोडे आयुर्वेदिक उपाय सांगितले.
आणि अंगाला पण तिला रा अ हां. हो.
तशा पद्धतीने केलेत आम्ही उपाय.
हां, हां, हं. हां, हां.
पण अ, कसं होतंय, खाल्लं नसतं ना म्हणजे ती ताठ उभी राहिली असती.
हां, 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 हां.
आणि एकदम उभीच राहते, खाली बसतच नाहीये ना. ते पोटाला खाली सूज आलेला आल्यामुळे ते दुखत असेल असं माझं तरी एक हां.
अच्छा. हो, बरोबर आहे. पण त्याच्यावर मग आता हे बघा काहीतरी लेप वगैरे लावू शकतो आणि जो तुम्ही कुठला लेप लावा
मी काय सांगित मी काय सांगितलं मग त्यांना, लेप करण्यापेक्षा आपण उदी सा साचवतो ना एका भांड्यात वगैरे, नेहमीची आपण उपासना करतो त्यावेळेस, ती उदी घ्या आणि त्याचं पाणी करून ते लावा तिच्या सगळ्या अंगाला आणि आंघोळी घाला.
हं. हं. हो, हो, हो. हो, हो, हो. हं. नाही ते तर करायचंच बरोबर.
हां, हां.
पण मी काय म्हणते, जे कुठले औ त्यांना ते माहिती असणार कुठल्या स प्राण्यांना सूज आल्यावर काय लेप लावतात वगैरे किंवा आंबे हळद पण चालतच.
हं. हं, हं, हं. मग ते डॉक्टर डॉक्टर काय म्हणाले, त्यांनी मोठ्या डॉक्टरांना फोन केला.
हं, हं, हं.
त्यांच्या मोठ्या डॉक्टरांना फोन केला ना, म्हणाले मी उद्या परत त्यांना फोन करून विचारतो आणि मी औषध घेऊन येतो असं त्यांनी सांगितलंय.
अच्छा, अच्छा, अच्छा.
हां.
ते तर होईलच. पण अ, ताई त्या भा जा भागाला कदाचित मार बसला असेल किंवा काही झालं असेल ना ताई.
हं. काही काही झालेलं नाही. एका जागेवर ते जाग्यावर नाही, आजूबाजूला सुद्धा सरकलेली नाही अशा कंडिशनमध्ये होती ती.
हो.
स्वच्छ जागा स्वच्छ जागा अशी म्हणजे तिथे जास्त गवतही नाही, काही नाही अ, किंवा कुठल्या प्राण्याची काय ही झाली तिला वगैरे असं पण काही जाणवत नाही.
अच्छा. हो. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
आता एक अ, हे होऊ शकतं, जर लाळेवरून ती अ, तो चारा तिनं खाल्ला असला तर होऊ शकतं गुरा ह्याच्या जनावराच्या.
हं. हां, हां. बरोबर. हं, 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 हं. ते पण
पण जिथं सापडली ना तिथं काही नाही.
नाही, नाही. आता जिथे सापडली तिथे ती एका जागेवर हे प्राणी राहत नाही ना ताई.
फक्त तिथं ते नाही नाही नाही.
हां.
कारण तिच्या बरोबर जी जे तिची पाडी होती ना,
हां, हां, हां.
ती आजूबाजूला फेऱ्या मारला त्या पा पाडीनं ना भोवती भोवती तिच्या, ते तेवढे पाय तिचे दिसतात तिथं.
हां. हां. हो का?
हा, म्हणजे तिने जे फेऱ्या मारल्या ते नाही, ती गाय मात्र एका जागेवर उभी. आता घरात सुद्धा ती एका जाग्यावर उभी राहिलेली आहे.
अरे बापरे! मग तिच्यावरनं ना ताई ते नारळ उतरवून टाकाच टाका, आजच करा.
असं आहे. हा हा. हं.
आणि दुसरी गोष्ट ना, त्या जागेवर काहीतरी आपले घरगुती लेप वगैरे लावा, पण त्याच्यात तारक मंत्राची रक्षा टाकून लावा आणि पाणी पण त्या त्या पाण्यातच ते मिक्स करा आणि अ, लवकर बरी होईल ताई ती माझ्या मते.
हं. हा हा. हं. हो, तेच तर आहे ना, गोमाता गोमाता शेवटी.
हो. कारण हो. ते तोंडातनं हे पडतंय म्हणजे आतून जखम झाली आहे तिला.
हा. आतून तेच कळेना झालंय, काय खाल्लं ना आणि तिला आतमध्ये जखम झालीये.
हं.
ते त्यांना हे पण सांगितलेलं, जीभ जीभ आहे ना तुम्ही बाहेर अशी ही करून हातानं हे करून बघा तुम्ही, जिभेवर कुठे काय झालंय का.
हो, हो, हो. हो, हो. बरोबर आहे. बरोबर, बरोबर.
ते म्हणतात जिभेला झालं असतं तर तिनं ते सक केलं नसतं ना, आपण लिक्विड घालतो ते.
बरोबर आहे. बरोबर, बरोबर. हे पण बरोबर आहे.
हम्म हम्म.
हं.
असा प्रकार झालाय.
तरी मला आता शक्य झालं तर मी दादांच्या कानावर घालतेच ते.
हो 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 हो.
हं. प्रदीप दादा.
दादांपर्यंत कुठल्याही बाजूने दादांपर्यंत हा प्रश्न पोहोचू दे ताई.
हो, हो, हो.
आणि तो प्रश्न पोचला ना म्हणजे आपल्याला परफेक्ट काय करायचं ना ते समजेल आणि तसं आम्ही करू मग.
हो. अगदी. बरं, बरं. हां.
हा. हो हो.
तर चालेल.
ओके.
श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.